मीठ हा आपल्या आहारातील सर्वात महत्त्वाचा घटक आहे. मिठाशिवाय आपलं जेवण पूर्ण होत नाही, म्हणजे अगदी कमी प्रमाणात लागणारा पण अन्नाला रुची निर्माण करणारा असा पदार्थ आहे. तर आपल्या रोजच्या आहारात मिठाचं प्रमाण किती असावं आणि कोणतं मीठ हे सर्वश्रेष्ठ सांगितलेलं आहे याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. मीठ बघायला गेलं तर समुद्र मीठ म्हणजे समुद्रापासून जे मिळतं ते मीठ आणि सैंधव असे दोन प्रकार आपण सध्या पाहतोय. त्याचबरोबर पादेलोण म्हणून पण असतं काळं मीठ. तर यापैकी कुठलं मीठ हे चांगलं आहे आणि कुठलं आपण रोजच्या आहारात वापरावं हे आपण पाहूया. पहिल्यांदा समुद्र मीठ जे आहे त्याचे गुणधर्म बघूया. समुद्र मीठ जे आहे ते साधारण गुरुगुणात्मक म्हणजे जड असं सांगितलेलं आहे. ते पचायला जड आहे, त्याचबरोबर रुची उत्पन्न करणारे म्हणजे अन्नाला चव निर्माण करणारं आहे. यासोबतच याचा केमिकल फॉर्म्युला जर बघितला तर एन ए सी एल म्हणजे सोडियम क्लोराईड असा आहे. तर ह्यामधलं जे सोडियम आहे ह्यामुळं शरीरात पाणी धरून ठेवण्याची जी कॅपॅसिटी असते ती उत्पन्न होते. म्हणजे जर आपण मीठ उघडं ठेवलं तर त्याला पाणी सुटतं लगेच, म्हणजे हे जे होतं ते त्यातल्या सोडियममुळं होतं आणि त्यातूनच शरीरात वजन वाढणे किंवा शरीरावर सूज येणे यांसारखी लक्षणं आपल्याला दिसतात. त्यासोबतच हायपरटेन्शन म्हणजे बी पी वाढणे किंवा हृदयासंबंधीच्या काही लक्षणं किंवा काही आजार, त्याचबरोबर किडनी संबंधीचे काही आजार हे यांचा मिठाशी खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे आपल्या आहारात किंवा रोजच्या आपल्या आहारात हा मिठाचं प्रमाण किती असायला हवं हे बघूया. त्यासोबतच रोजच्या आहारातील मिठाचं प्रमाण हे साधारण पाच ग्रॅमपेक्षा जास्त नसावं. म्हणजे रे एकूण जो आपण दिवसभरात आहार घेणार आहे त्यामध्ये जास्तीत जास्त पाच ग्रॅम इतकं मीठ असायला हवं. पण बऱ्याच वेळा असं होतं की लोणचं, पापड किंवा इतर जे पॅक्ड फूड्स आहेत यातून आपल्या शरीरात खूप जास्त प्रमाणात मीठ जातं, कारण मीठ हे रुची उत्पन्न करणार आहे. म्हणजे एखाद्या पदार्थाला चव आणायची असेल तर त्यामध्ये मिठाचं प्रमाण जास्त असतं आणि त्यातूनच तो पदार्थ आपल्याला वारंवार खावासा वाटतो. म्हणजे बाहेरचे कुठलेही चिप्स म्हणा किंवा इतर जे पदार्थ असतात ते एकदा खाल्लं की आपल्याला परत परत खावंसं वाटतं आणि त्यातूनच मग बाकीच्या गोष्टी निर्माण होतात. म्हणजे वजन वाढणं म्हणा किंवा हार्ट संबंधीचे काही लक्षणं, काही आजार यातून निर्माण व्हायला सुरुवात होते. हे झालं साधारण समुद्री मिठाबद्दल. म्हणजे समुद्रातून जे मीठ मिळतं त्यामध्ये साधारण हे सर्व गुणधर्म असतात. आता बघूया की सैंधव म्हणजे सैंधवाबद्दल आयुर्वेदात काय सांगितलेलं आहे. सैंधव हे साधारण सिंध प्रदेशातील खाणींमध्ये खडकांपासून आपल्याला ते मिळतं, त्यालाच रॉक सॉल्ट असं देखील म्हणतात.
तर ह्याचे गुणधर्म जे आहेत ते सैंधव जे आहे ते लघु आहे, मधुर आहे, पचायला हलकं आहे आणि रुची उत्पन्न करणारे, त्याचबरोबर अग्नी प्रदीप्त करणारे, म्हणजे भूक याने लागते आपल्याला. त्याचबरोबर हे वात वातशमनाचं काम खूप चांगल्या प्रकारे करतं, म्हणजे वातावरचं उत्तम औषध आहे. आयुर्वेदामध्ये सैंधव हे लवण व रसामध्ये उत्तम असं सांगितलेलं आहे. म्हणजे रोजच्या आपण आपल्या आहारामध्ये आपण सैंधव मिठाचा वापर नक्कीच करू शकतो. त्याचबरोबर जे काळं मीठ आहे त्याचे देखील गुणधर्म काही प्रमाणात ह्याच्यासारखेच आहेत. म्हणजे पाणीपुरीमध्ये वगैरे ज्याचा वापर करतात त्यालाच आपण काळं मीठ असं देखील म्हणतो. म्हणजे पाहायला गेलं तर सगळ्यात उत्तम हे सैंधव आहे, त्यानंतर काळं मीठ आणि त्यानंतर समुद्र मीठ असं साधारण असं क्रमाने आयुर्वेदात सांगितलेलं आहे. त्यामुळे कुठलंही मीठ जरी आपण वापरत असू तरी ते योग्य प्रमाणात आपल्या शरीरात गेलं पाहिजे, कारण कोणतंही मीठ जर जास्त प्रमाणात झालं तर त्याचे साईड इफेक्ट हे आपल्याला दिसणारच आहेत. त्यामुळं मीठ शक्यतो वापरताना सैंधव मिठाचा वापर करा आणि तो योग्य मात्रेत करा, जेणेकरून आपल्याला त्रास होणार नाही आहे. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा. तसेच अजून कुठल्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल ते देखील मला कमेंट करून कळवा. परत भेटूया एका नवीन आणि शास्त्रोक्त माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.